shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर शहरासह उपनगरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. उपनगरातील तवलेनगर पोलीस कॉलनी येथे पाच वर्षीय शिवार्थ शेखर डहाके या मुलावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केलाय. कुत्र्यांच्या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला असून मुलाचे नातेवाईक व माजी नगरसेवकांनी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा याबाबतचे निवेदन आयुक्तांकडे दिले आहे. गेली सहा महिन्यांपासून नगर शहरात मोकाट कुत्रे पकडणे बंद झाले, त्यामुळे शहरासह उपनगरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यापूर्वीही मोकाट कुत्र्यांमुळे अनेक जण जखमी झाले होते, तशा तक्रारीही आयुक्तांकडे दाखल आहेत. पुन्हा मोकाट कुत्र्यांनी चिमुरड्यावर हल्ला केल्यानं कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जखमी मुलाच्या नातेवाईकांनी तसेच माजी नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, सेवानिवृत्त पोलीस रजपूत दरंगले, ॲडव्होकेट खेडकर, शेखर दहाडे, सुरेश डहाके यांनी आयुक्तांना निवेदन दिले. दरम्यान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात येईल असे आश्वासन दिले. महावितरणाने संपूर्ण महाराष्ट्रात स्मार्ट विद्युत मीटर लावण्यास करण्यात आलेल्या सक्तीला आम आदमी पार्टीच्या वतीने विरोध दर्शवण्यात आलाय. सदरचा निर्णय रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन आपच्या वतीने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व विद्युत महावितरणाचे अधीक्षक अभियंता प्रकाश खांडेकर यांना देण्यात आले. स्मार्ट विद्युत मीटरची करण्यात आलेली सक्ती राज्यातील सर्वसामान्य जनतेचे आर्थिक शोषण करण्याचा घाट शासनाने घातला असल्याचा आरोप आपचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकळ यांनी केला आहे. स्मार्ट विद्युत मीटरची निर्मिती व जोडण्याची किंमत सहा हजार रुपये प्रति मीटर अपेक्षित आहे. मात्र या मीटरचा किमतीत दुप्पट वाढ करून बारा हजार रुपये प्रति मीटर दराने नागरिकांकडून वसूल करण्यासाठीचा कंत्राट खाजगी कंपन्यांना देण्यात आला आहे. भांडवलदारवादी कंपन्यांना फायदा व्हावा या हेतूने शासनाने ही योजना आखली आहे. ग्राहकांनी प्रीपेड स्वरूपात विद्युत बिलाचे पैसे भरून ठेवण्यास भाग पाडून महाराष्ट्राच्या जनतेला आर्थिक शोषण करून पाहणाऱ्या बोगस विद्युत स्मार्ट मीटर योजना आम आदमी पार्टी विरोधात करीत असल्याने त्यांनी म्हटलं आहे.
झोपडी कॅन्टीन येथील मोक्याच्या जागेवरील शासकीय दूध योजना भूखंड शासनाकडून कवडीमोल भावात घेऊन त्यावर केलेले बेकायदेशीर बांधकाम आता गुंतवणूकदारांना अडचणीचा विषय ठरलाय. सी मिसाळ बेकायदेशीर काय बांधकाम कायदा प्रकरणी मनपा आयुक्त आणि नगर विकास विभागाने चौकशी करून अभिप्राय अहवाल तत्काळ सादर करण्याचे आदेश आहेत. नगर रचना विभागाचे राज्य संचालक प्रभारी मुख्य प्रशासकीय अधिकारी बालमवार यांनी हे आदेश नाशिकच्या नगर रचना संचालकांकडे दिले आहेत. ahmednagar शहरामध्ये व उपनगरात परिसरात वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने व शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयात गॅस बत्ती व मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आलं होतं. शहरामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून शहर व उपनगरांमध्ये नागरिकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जाते. शिवाय महावितरणाचे अधिकारी कर्मचारी फोन उचलत नाहीत, ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण होत नाही. त्यामुळे राष्ट्रवादीच्या वतीने पूर्वीच निवेदन देण्यात आले होते, परंतु या स्थितीत काहीच फरक पडला नाही. वीज नेहमीप्रमाणे कधीही गुल होते, त्यामुळे पुन्हा स्मरणपत्र देत महावितरण कार्यालयात गॅसबत्ती मेणबत्ती पेटवून गांधीगिरी करण्यात आली आहे. शहरात अनधिकृत होर्डिंग संदर्भात महापालिका प्रशासनाने कडक भूमिका घेतली असून गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. दोन दिवसांपूर्वी अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान शहरातील अनधिकृत होर्डिंग व त्याचे सांगाडे पंचवीस जूनपर्यंत उतरवून घ्यावेत, अन्यथा थेट गुन्हे दाखल करा, असे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी जाहिरात विभागाला दिले आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.